नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या 3 प्रमुख मागण्या मान्य. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमात संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना विशेष ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सातव्या वेतन आयोगातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्याच्या पगारासोबत तसेच निवृत्त वेतनासोबत 3 मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. या नोकरदार मंडळीच्या 3 प्रलंबित मागण्या सरकारकडून मान्य केल्या जाणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पगार वाढणार आहे. दरम्यान आता आपण जुलै महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना कोणत्या मागण्या मान्य होतील याबाबतची माहिती पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या 3 प्रमुख मागण्या पूर्ण होणार. महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. सातवा वेतन आयोग अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीची भेट मिळाली. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रातील सरकारकडून 2% वाढवण्यात आला. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळत होता, मात्र या सरकारकडून 2% वाढ झाली, म्हणजे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% पोहोचला. ही वाढ जानेवारी 25 पासून लागू करण्यात आली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील 55% दराने महागाई भत्ता मिळणे अपेक्षित आहे. मात्र अजून या संदर्भात निर्णय झालेला नाही. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतोय. आता यामध्ये 2% वाढ होणार असून याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या वित्त विभागाकडून तयार झालेला आहे. दरम्यान लवकरच या प्रस्तावावर राज्य सरकारकडून निर्णय घेतला जाईल आणि राज्य कर्मचाऱ्यांना 2% महागाई भत्ता वाढीची भेट मिळेल अशी बातमी हाती आली आहे. जुलै महिन्याच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात निर्णय होणे अपेक्षित आहे. या महिन्यात जर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 55% निर्णय झाला तर जुलै महिन्याच्या पगारासोबत त्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. पण ही महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहील. महागाई भत्ता फरकाची रक्कम पण मिळणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकाचा महागाई भत्ता 55% इतका केला जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहील. याचा प्रत्यक्ष लाभ जुलै महिन्याच्या पगारासोबत मिळणार असल्याने जानेवारी ते जून या 6 महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिली जाणार आहे. वार्षिक वेतन वाढीचा लाभ मिळणार. राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा तसेच महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. याशिवाय त्यांना वार्षिक वेतन वाढीचा लाभ सुद्धा मिळणार आहे. दरवर्षी जुलै महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतन वाढीचा लाभ मिळतो आणि यावर्षी देखील जुलैमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतन वाढ मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दरवर्षी 3% वेतन वाढ मिळते आणि यंदाही 3% वेतन वाढ मिळणे अपेक्षित आहे. ज्यामुळे जुलै महिन्याच्या पगारात मोठी वाढ होईल असे बोलले जात आहे. तथापि याबाबतचा निर्णय अद्याप झालेला नाही. यामुळे राज्य सरकारकडून या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाणार आहे हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.